बापू, विधानसभेचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि तुम्ही सर्वकडे प्रचार करत आहात, तर कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला, काय प्रतिसाद मिळतोय?
नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, पुणे शहरात, आपल्या कोथरूडमध्ये विधानसभेची रणधुमाळी चालू आहे आणि कोथरूडमध्ये सुद्धा आम्ही मोठ्या सुरुवातीला मोठ्या तयारीने निवडणूक लढवण्याचा आमचा कुठला हेतू नव्हता, परंतु नंतरच्या कालावधीमध्ये संपूर्ण कोथरूडकर आणि आमच्या कार्यकर्ते मित्र परिवाराच्या आग्रहामुळे आम्ही या निवडणुकीत उतरलो आणि बघता बघता ही निवडणूक संपूर्ण कोथरूडकरांमधून आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे की खऱ्या अर्थानं आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एवढा उत्साह आता निर्माण झाला आहे की शंभर टक्के खात्रीने विजय हा आमचा होणार अशा निर्णया प्र प्रति पर्यंत आमचे सगळे कार्यकर्ते आणि मी सुद्धा आलेलो आहोत.
तर तुम्हाला कोथरूडकरांनी संधी द्यावं असं का वाटतं?
कोथरूडकरांनी गेल्या पंचवीस वर्षातला कारभार पाहिलेला आहे. गेल्या पाच वर्षातला पण आताचे जे स्थानिक आमदार आहेत माननीय चंद्रकांत दादा पाटील यांचाही कारभार पाहिलेला आहे. या पाच वर्षात कुठलंही काम असं ठोस म्हणावं असं कोथरूडमध्ये झालेलं नाही. मोठा प्रकल्प असा म्हणता येईल असा किंवा कोथरूडकरांना अभिमान वाटावा असा एकही राज्यस्तरीय प्रकल्प या कोथरूडमध्ये आला नाही. फक्त नगरसेवकांची किंवा स्थानिक कार्यकर्त्यांनी केलेली कामं याचं श्रेय घेण्याचं काम या आमदार साहेबांनी केलेलं आहे आणि फक्त अशा प्रकारचं काम केलंय म्हणूनच आम्हाला असं वाटतं की कोथरूडकर आम्हाला संधी देतील.
चंद्रकांत दादांसारखं बडं प्रस्थ या ठिकाणी आहे. चंद्रकांत मोकाटे सुद्धा एक बडं प्रस्थ आहे महाविकास आघाडीकडून. या दोघांच्या तुलनेत तुम्ही स्वतःला कुठे बघता आणि तुम्ही निवडून येण्याची शक्यता किती वाटते तुम्हाला?
निवडून येण्याची शक्यता मला शंभर टक्क्यापेक्षा जास्त खात्री मला आहे. याचं कारण गेल्या दहा दिवसातला संपूर्ण कोथरूड मतदारसंघामधून सर्वसामान्य लोक असतील, नागरिक असतील, रिक्षावाले असतील, कचरा वेचक असतील, का झाडलोट करणारे कर्मचारी असतील, पेपर टाकणारे असतील, कंत्राटी कामगार असतील, रिक्षा चालक असतील, या सगळ्या वेगवेगळ्या थरातनं जो सर्वसामान्य वर्ग आहे त्याच्यातून मला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. दुसरी गोष्ट, तुम्ही आता उल्लेख केल्याप्रमाणे एक एक आमदार आहेत, मंत्री आहेत, दुसरे एक माजी आमदार आहेत. तर मला वाटतं की आताचे जे आमदार आहेत चंद्रकांत दादा पाटील हे फक्त आमदार असल्यामुळं आपल्या सगळ्यांना ते त्यांचं नाव चर्चेत असल्यासारखं वाटेल किंवा ते सर्वेमध्ये त्यांचं नाव तुम्हाला पुढे जाणवलं, पण कोथरूडमध्ये अशी परिस्थिती नाही आहे. अंडर करंट आहे आणि हा करंट निश्चित आताच्या आमदारांना लागल्याशिवाय राहणार नाही आणि इतर कोणी स्पर्धेत नाहीच आहे असं माझं म्हणणं आहे.
एका हिंदुत्ववादी संघटनेने अं, चंद्रकांत पाटलांनाही अं, पाठिंबा दिलेला आहे आणि तुम्ही तुम्हालाही पाठिंबा दिलेला आहे, हे कसं?
शेवटी कुठलीही हिंदुत्ववादी संघटना असली तर तिचं काम हे समाजाच्या प्रती सामाजिक काम करणं हे असतं. मी अठरा वर्ष पतित पावन संघटना मध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे आणि हे काम करत असताना हिंदुत्वासाठी, धर्मासाठी मी अनेक अनेक आंदोलनामध्ये, मोर्चामध्ये, नागरिक समस्यांसाठी सामील झालेलो आहे. हे संपूर्ण कोथरूडकरांनी पाहिलेलं आहे. आणि आता जे जे कोणी आमदार असतील किंवा पक्ष असतील तर ते हिंदुत्वाच्या नावावर मतं मागतात. हिंदुत्वाचा वापर हे पक्षाची मतं वाढवण्याकरता करतात. तर हिंदुत्वाचे वापर पक्षासाठी करणं वेगळं आणि हिंदुत्वासाठी काम करणं वेगळं. तर हिंदुत्वासाठी काम केलेलं मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळं हिंदुत्ववादी संघटनेने जरी आता त्यांना पाठिंबा दिलेला असला तरी या कोथरूडमधला हिंदुत्ववादी पक्ष संघटनेमधला शंभर टक्के कार्यकर्ता हा माझ्याबरोबर आहे. कागदपत्री जरी त्यांना पाठिंबा दिलेला असला तरी मला वाटत नाही की कोणी मनापासून त्यांचं काम करतंय, हे त्यांनाही जाणवत असेल.
तेवीस तारखेचा निकाल काय असेल?
चोवीस तारखेचा निकाल शंभर टक्के हा भ्रष्टाचाराच्या विरुद्ध असेल. जे ज्यांनी ज्यांनी कोथरूडमध्ये फक्त यात्रा, जत्रा आणि वाटप हे याला प्राधान्य दिलं, कोथरूडच्या विकासाला खीळ घातली, ह्या सगळ्यांना धडा शिकवण्याचं काम कोथरूडकर करतील आणि शंभर टक्के जे सर्वसामान्यांची रिक्षा आहे ती कोथरूडमध्ये चालणार आणि कोथरूडकर मला महाराष्ट्राच्या विधानमंडळात आमदार म्हणून पाठवणार याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
तुम्ही आमदार म्हणून आल्यास कोथरूडसाठी तुमचे काय धोरण आहे?
कोथरूडमध्ये मी आमदारमधून म्हणून निवडून गेलं तर शंभर टक्के या ठिकाणी जे अनेक प्रकल्प आता बारगळलेले आहेत, जसं की छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक आहे, त्याची घोषणा अनेकांनी केली आणि तो प्रश्न फक्त निवडणुकांमध्ये मतं वाढवण्याकरता केला जातो. गदी माडगुळकर यांचं स्मारक गेले सात वर्ष त्याचं काम चालूच आहे, आपण पाहतोय. कोथरूडचे फुटपाथ सर्व या जे प्रस्थापित राजकारणी पक्ष आहेत त्यांनी सगळे फुटपाथ व्यापलेले आहेत. दुसरी गोष्ट, कोथरूडकर जेव्हा घराच्या बाहेर पडतो त्यावेळेस जर कोथरूडची इथली वाहतुकीची व्यवस्था बघितली तर इतकी भीषण अवस्था आहे की कोथरूडकर एक एक तास हा कोथरूड वाहतुकीमध्ये अडकलेला असतो. अशा प्रकारचं चित्र तुम्हाला कोथरूडमध्ये पाहायला मिळेल. दुसरा की कोथरूडमध्ये अनेक सुशिक्षित बेरोजगारीचं प्रमाण वाढतंय. तरुण मुलं आहेत, मुली आहेत, त्यांच्यासाठी स्वयंरोजगार शिबिरं फक्त राबवली जातात, पण त्यातनं निष्पन्न मात्र काय होत नाही. त्या मुलांचा वापर फक्त निवडणुकीच्या काळात त्यांचा सर्वे करण्याकरता, त्यांना त्यांची नोंदणी करता करता हे राजकीय पक्ष करतात. तर शंभर टक्के कोथरूडमध्ये जर मी आमदार झालो तर या तरुण मुलांसाठी, मुलींसाठी रोजगार निर्माण झाला पाहिजे, याच्यासाठी माझं धोरण आहे. कंत्राटी पद्धत बंद झाली पाहिजे, याच्यासाठी माझा प्रयत्न आहे. कोथरूडमध्ये सहा साडेसहा हजार पेक्षा जास्त रिक्षा चालक आहेत. तर सरकारने जी मुक्त परवाना पद्धत आणलेली आहे तर त्याच्यामुळं अनेक वर्षानुवर्षे या रिक्षावर कुटुंबाचा चरितार्थ करणाऱ्या रिक्षा बांधवांना आता मोठ्या प्रमाणात धंद्याची चणचण भासत आहे आणि या सर्व मंडळींना त्या रिक्षा परमिटमुळे रिक्षांची संख्या वाढल्यामुळं त्यांच्या धंद्यावर, व्यवसायावर परिणाम झाले. तर ही मुक्त परवाना पद्धत बंद झाली पाहिजे, याच्यासाठी माझा प्रयत्न आहे. या रिक्षा चालकांसाठी स्वतंत्र महामंडळ आणि स्वतंत्र निधीची तरतूद केली पाहिजे सरकारने, याच्यासाठी मला काम करायचं आहे. आणि हे होत असताना कोथरूडमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा वेचक आहेत, कचरा झाडलोट करणारे आहेत, यांना गेली अनेक वर्षापासून महापालिकेमध्ये सात सात दहा दहा वर्ष झाले ते कंत्राटी पद्धतीवर काम करतात. तर त्यांची कशा प्रकारे कायमस्वरूपी त्यांची नोकरीची तजवीज करता येईल याच्यासाठी मी महाराष्ट्राच्या विधिमंडळात गेल्यास निश्चित प्रयत्न करेल असं मी तुम्हाला ग्वाही देतो.
कोथरूडच्या राजकारणात गेल्या पंचवीस वर्षात काय बदल तुम्हाला जाणवतो?
सुरुवातीच्या काळात आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कोथरूडचं शिल्पकार म्हणून ज्यांची ओळख आहे ते आदरणीय शशिकांत भाऊ सुतार यांनी खूप चांगल्या प्रकारचं काम, विकासाचं काम या कोथरूडमध्ये केलं. जो काही विकास आहे, गार्डन आहेत, पुतळे आहेत, या ठिकाणचे रस्ते आहेत, सुनियोजित कोथरूड आहे, याची सगळी सुरुवात आमदार म्हणून शशिकांत भाऊ सुतार यांनी केली. आणि त्याच्यानंतरच्या काळात ठोस म्हणावं असं कुठल्याही आमदाराचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिसलं नाही. आणि आताचे जे आमदार आहेत तर त्यांनी तर फक्त कोथरूडमध्ये भ्रष्टाचाराला पुढाकार देण्याचं काम केलंय आणि यात्रा जत्रा आणि वाटप सत्र याच्याशिवाय त्यांचं कुठलंच काम नाही. असं ह्या बदल कोथरूडकरांना आणि मला मला कार्यकर्ता म्हणून स्वतः मलाही तो जाणवतोय.